manoj jarange पाटलांमुळे 80% मराठा समाज ओबीसी मध्ये गेलाय, अशा पद्धतीचं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलं. मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर 2,11,000 कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात वाटप झाले. म्हणजेच काय तर 2,11,000 एवढे मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मध्ये गेल्याची माहिती समोर आहे. काय आहे सविस्तर माहिती? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर कुणबी नोंदी शोधून प्रशासनानं प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली. त्यानुसार मराठवाड्यात आतापर्यंत 2,11,672 जणांनी कुणबी प्रमाणपत्र काढले आहे. सर्वाधिक प्रमाणपत्र बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास 1,41,905 एवढ्या जणांनी कुणबी प्रमाणपत्र मिळवत ओबीसी मध्ये समाविष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. विभागीय आयुक्तालयातील सूत्रांकडून माहिती देण्यात आली आहे आणि त्या माहितीनुसार जिल्हा निहाय प्रमाणपत्रांचं जे वाटप झालं आहे तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 1,41,905 कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये 8,042 तर जालन्यामध्ये 12,909, परभणीमध्ये 12,112, हिंगोलीमध्ये 7,659, नांदेडमध्ये 4,120, लातूरमध्ये 2,144 आणि धाराशिवमध्ये 1,277 एवढ्या कुणबी प्रमाणपत्राची वाटप झाली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान युद्ध पातळीवरती प्रयत्न करून जुन्या नोंदी तपासण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. manoj jarange पाटलांमुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांमध्ये 2,21,55,529 नोंदींची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 165 गावांमध्ये 4,613 कुणबी नोंदी सापडल्याची माहिती आहे. तर जालन्यामधील 228 गावांमध्ये जवळपास 5,010 तर परभणीमधील 161 गावांमध्ये 3,781, हिंगोलीच्या 163 गावांमध्ये 4,356, नांदेडमधल्या 105 गावांमध्ये या नोंदीची पडताळणी करण्यात आली आहे आणि जवळपास 1,750 तर बीडच्या 529 गावांमध्ये 22,515, लातूरच्या 41 गावात 984 आणि धाराशिव जिल्ह्यातील 117 गावातील 4,786 नोंदी सापडल्या आहेत. सापडलेल्या नोंदींच्या आधारे कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी जात प्रमाणपत्र द्यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळावीत यासाठी 2,18,172 जणांनी अर्ज केलेले आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जवळपास 18,083, बीड जिल्ह्यामध्ये 1,87,658 तर जालन्यामध्ये 13,335, परभणीमध्ये 12,243, हिंगोलीमध्ये 7,704, नांदेडमध्ये 4,128 आणि लातूरमध्ये 2,163, धाराशिव जिल्ह्यात 12,968 जणांनी अर्ज केला आहे. यापैकी 363 अर्ज नाकारण्यात आले आहेत तर 6,147 अर्ज प्रलंबित असल्याचं याबाबत अहवालात माहिती समोर आली आहे. मात्र संपूर्ण मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर 2,11,000च्या वर कुणबी प्रमाणपत्र जे आहे तर मराठा बांधवांना दिल्याची ही सूत्रांकडून माहिती आहे. विभागीय आयुक्तालयातील सूत्रांकडून ही माहिती समोर येते आहे आणि जवळपास 2,11,000 कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात वाटप झाले आहेत. अर्थात हे सगळे बांधव ओबीसी मध्ये गेले आहेत. manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला यश मिळतंय का? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.